नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. मराठा आरक्षक आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजासाठी मोठा लढा उभारला. त्यांच्या आंदोलनानंतर सरकार मराठा समाजासाठी स्वतंत्र आरक्षणाला मंजुरी दिली होती. मात्र आम्हाला ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे या आपल्या मागणीवर मनोज जरांगे हे अजूनही ठाम आहेत. त्यांनी आपल्या मागणीसाठी अनेक उपोषणे केले. दरम्यान त्यांनी सरकारला 29 ऑगस्टची डेडलाईन दिली होती. आपण पुन्हा एकदा 29 सप्टेंबरपासून उपोषणाला सुरुवात करणार असल्याची घोषणा त्यांनी 29 ऑगस्टला केली होती. मात्र त्यांनी आता मोठा निर्णय घेतला आहे. त्यांनी आपल्या उपोषणाची तारीख देखील बदलली. आता मनोज जरांगे पाटील हे 29 सप्टेंबरऐवजी 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त ठेवला आहे. मध्यरात्री 12 वाजेपासून उपोषणाला सुरुवात होणार असल्याचे त्यांनी म्हटलंय. 17 सप्टेंबरपासून अमर उपोषण करणार असल्याचं त्यांनी म्हणाले आणि हे उपोषण कठोर असल्याचं देखील त्यांनी म्हणाले. मराठा समाजाला ओबीसीमधूनच आरक्षण मिळावं या आपल्या मागणीवर मनोज जरांगे अजूनही ठाम आहेत. मात्र दुसरीकडे त्यांच्या या मागणीला ओबीसी समाजाकडून मोठा विरोध होत आहे. जरांगे पाटील यांनी सरकारला आरक्षणाचा प्रश्न सोडवण्यासाठी 29 ऑगस्टची डेडलाईन दिली होती. मात्र आरक्षणाचा प्रश्न अजूनही सुटलेला नाही. त्यांनी 29 ऑगस्टचा आपण पुन्हा एकदा 29 सप्टेंबरपासून उपोषण करणार असल्याची घोषणा केली होती. मात्र आता तेही झाले नाही. तर मित्रांनो, हा निर्णय मोठा असणार आहे. आता जरांगे पाटील हे 17 सप्टेंबरपासून उपोषण करणार. याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय maharashtra.